श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, उद्या आलेली आहे अनंत चतुर्दशी आणि त्याचबरोबर उद्या भाद्रपद महिन्यातली पौर्णिमासुद्धा आहे. उद्या सकाळी 11 वाजून 44 मिनिटांनी भाद्रपद महिन्यातली पौर्णिमा सुरू होते आणि 18 तारखेला सकाळी 8 वाजून 3 मिनिटांनी ही पौर्णिमा संपते. तर दिवसभरासाठी ही पौर्णिमा असल्यामुळे उद्याचा दिवस अत्यंत महत्त्वाचा आहे. त्याचबरोबर या दिवशी अनंत चतुर्दशीसुद्धा आहे. तर आपल्याला आजच्या व्हिडिओमध्ये अशा काही गोष्टी बघायच्या आहेत किंवा असे काही उपाय बघायचे आहेत की जे तुम्ही भाद्रपद पौर्णिमा किंवा मग अनंत चतुर्दशीच्या दिवशी करू शकता. उद्या सार्वजनिक गणेश विसर्जनसुद्धा आहे. उद्याचा दिवस जो आहे तो अत्यंत महत्त्वपूर्ण आहे, कारण अनंत चतुर्दशी हा जो दिवस आहे या दिवशी भगवान विष्णूंच्या अनंत रूपांची पूजा आपण करत असतो. त्याचबरोबर गणपती बाप्पांचं विसर्जनसुद्धा असतं आणि याच दिवशी पौर्णिमासुद्धा आल्याने हा दिवस अत्यंत खास बनलेला आहे. आता उद्या पौर्णिमा तिथी आहे, त्याच्यामुळे सकाळीच आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा आहे. बघा, सकाळी आपण लवकर उठायचं आहे. आपल्या घरातली थोडीशी स्वच्छता करणं शक्य असेल तर करा, नसेल शक्य किंवा तुम्ही नेहमी स्वच्छच ठेवत असाल, रात्रीच व्यवस्थित उरकून ठेवत असाल तर अजिबात हरकत नाही. सकाळी उठल्यानंतर आपण आंघोळ करतो, तर उद्याच्या दिवशी सकाळी आंघोळीच्या पाण्यामध्ये आपण जर काही वस्तू टाकल्या तर त्यांचा नक्कीच आपल्याला फायदा होतो. काही अशा वस्तू आहेत की ज्या आपल्याला सकारात्मक ऊर्जा देत असतात. आपल्या घरामध्ये नेहमीच आपण बघा कष्ट करतो, कष्ट कोणीच करत नाही असं नाही, पण काहींना खूप जास्त यश मिळतं, काहींना खूप कमी यश मिळतं. असं का? तर काही लोक असे छोटे मोठे उपाय जे आहेत ते करत असतात, पण ते सर्वांना सांगत नाहीत आणि याच्याचमुळे आपल्याला ते माहीत होत नाही. पण जर आपल्याला अशा काही गोष्टी माहीत असतील आणि आपण जर थोडे बहुतेक उपाय जर करून जरी बघितले, त्यांनी ना आपल्याला तोटा होतो, नफा तर होतोच, पण कुठलाही तोटा होत नाही. आणि जर आपण असे उपाय केले तर नक्कीच त्यांचा आपल्याला फायदा होणार आहे. तर बघा, बरेच जण जे आहे ते हे उपाय करतात, तर मग आपण सुद्धा करून बघायला काहीच हरकत नाही. तर आपल्याला काय करायचं आहे, आपण जेव्हा सकाळी उठतो, आंघोळ करायला जातो, तर आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला 1-2 वेलची जी आहे ती उद्याच्या दिवशी टाकायची आहे. त्याचबरोबर तुम्ही दुर्वा ज्या असतात, गणपती बाप्पांना अतिशय प्रिय असतात त्या दुर्वा, तुम्ही दुर्वासुद्धा आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकू शकता. त्याचबरोबर ही जी वेलची आहे त्याच्यामुळे काय होणार आहे की आपण जेव्हा आंघोळीच्या पाण्यामध्ये ही वेलची टाकू तेव्हा आपल्यातील संपूर्ण नकारात्मकता दूर होणार आहे. त्याच्यामुळे आपण उद्याच्या दिवशी वेलची नक्की टाका. त्याचबरोबर आपला गुरुग्रह जर बळकट व्हावा असं वाटत असेल तर आपण रोज आंघोळीच्या पाण्यामध्ये हळद मिक्स करून आंघोळ करू शकतो किंवा किमान गुरुवारच्या दिवशी तरी हळद आपण ॲड करून आंघोळ करायची आहे. चिमूटभर हळद आपण ॲड करतो, पण या पाण्यामुळे आपल्या घरामध्ये खूप साऱ्या गोष्टी चांगल्या घडायला लागतात, सुखसमृद्धी आपल्या आयुष्यामध्ये यायला लागते आणि आपले जे दुःख आहेत, इडापिडा आहेत, संकट आहेत ते सुद्धा दूर होतात.
कुणाची नजरबाधा होत असेल तर अशा व्यक्तीच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये नक्कीच आपण सैंधव मीठ टाकलं पाहिजे. याच्यामुळे कोणत्याही प्रकारची नकारात्मक ऊर्जा त्या व्यक्तीपर्यंत येणार नाही, त्याला कोणत्याही प्रकारची नजरबाधा होणार नाही. त्याचबरोबर तुम्ही थोडंसं लिंबूसुद्धा या पाण्यामध्ये पिळून टाकू शकता. हे सुद्धा नकारात्मकता दूर करण्याचं एक अत्यंत प्रभावी अशी गोष्ट आहे. त्याचबरोबर पुढची गोष्ट आहे ती म्हणजे गंगाजल. आता बघा, आपण एखादा शुभ दिवस असेल तर त्या दिवशी असं म्हटलं जातं की तीर्थक्षेत्री जाऊन आंघोळ करावी, स्नान करावं, पण ते आता प्रत्येकाला शक्य होत नाही. तर आपल्याला जर शक्य होत नाही तर घरामध्येच आपण जे गंगाजल आणलेलं असेल तर ते आपण थोडंसं आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून आंघोळ करू शकतो. इतक्या साऱ्या वस्तूंपैकी तुम्ही कोणतीही एक वस्तू आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून आंघोळ करा, कारण याच्यामुळे आपल्याला फायदाच होणार आहे. आपल्या घरातील, शरीरातील सर्व नकारात्मक ऊर्जा निघून जाणार आहे आणि सकारात्मक वातावरण आपल्या घरामध्ये निर्माण होणार आहे. त्याचबरोबर उद्याचा जो दिवस आहे तो आहे पौर्णिमेचा आणि पौर्णिमा म्हटलं की आपल्या सर्वांना सत्यनारायण पूजासुद्धा करायची असते. तर आता सत्यनारायण नक्की कधी करावं असं बऱ्याच जणांना प्रश्न आहे. तर 17 तारखेला 11 वाजून 44 मिनिटांनी सुरू झालेली पौर्णिमा ही 18 तारखेला सकाळीच 8 वाजून 3 मिनिटांनी संपते. आणि सत्यनारायण पूजा जेव्हा आपण घरच्या घरी करतो तर ती प्रदोष काळामध्ये करण्याला महत्त्व आहे आणि म्हणूनच ही पौर्णिमेची पूजा जी आहे ती आपल्याला 17 तारखेलाच करायची आहे. 17 तारखेला माहीत आहे की प्रत्येकाच्या घरी गणपती विसर्जनाचं खूप मोठं कार्यक्रम चालू असणार आहे आणि त्याच्यामध्ये आपल्या गडबडीमध्ये आपल्याला सत्यनारायण करणं शक्य होईल किंवा नाही होणार हे माहीत नाही, पण शक्यतो प्रयत्न नक्की करा, कारण उद्याचा दिवस जो आहे तो अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. त्याचबरोबर या दिवशी अनंत चतुर्दशी आलेली आहे. भगवान विष्णूंच्या अनंत रूपांची या दिवशी सेवा केली जाते, पूजा केली जाते. भगवान विष्णूंची सुद्धा उद्याच्या दिवशी आपल्याला सेवा करायची आहे. भगवान विष्णूंना या दिवशी आपल्याला तुळशीपत्र आवर्जून अर्पण करायचे आहे. आपल्या घरामध्ये गोडाधोडाचा नैवेद्य आपण बनवायचा आहे. मग तुम्ही अगदी काहीही बनवू शकता, गोड शिरा म्हणा किंवा खीर म्हणा, असा नैवेद्य जरी बनवला तरीसुद्धा चालणार आहे. भगवान विष्णूंना सुद्धा आवडत्या ज्या गोष्टी आहेत त्या आपण अर्पण करायच्या आहे. आणि त्याचबरोबर सत्यनारायण पूजा करत असाल तर अतिशय उत्तम. या दिवशी तुम्ही आपला मुख्यद्वार जो आहे तो स्वच्छ ठेवावा. मुख्यद्वारावरती रांगोळी काढावी, मुख्यद्वारावरती आपण हळदीचं लेपन करावं आणि आपला मुख्यद्वार जो आहे अगदी सुशोभित करावा, ज्याच्यामुळे आपल्या घरामध्ये लक्ष्मीचं आगमन होईल. कोणत्याही प्रकारची नजरबाधा आपल्या घरामध्ये येणार नाही, कोणत्याही प्रकारची वाईट इडापिडा आपल्या घरामध्ये येणार नाही, कोणत्याही प्रकारचं दुःख, संकट, विघ्न आपल्या घरावरती डोकूनही बघणार नाही. म्हणून आपण हे छोटे मोठे उपाय जे आहेत ते आपण करायचे असतात. आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा येण्यासाठी आपल्याला हे तर करायचंच आहे. त्याचबरोबर उद्याच्या दिवशी आपल्या घरामध्ये कापूर जाळायला विसरू नका. संपूर्ण जी काही नकारात्मक ऊर्जा आहे तर ती आपल्या घरामधून बाहेर जावी यासाठी आपण हे प्रयोग जे आहे ते आपल्या घरामध्ये करत राहिलं पाहिजे. त्याचबरोबर अनंताचा धागा जो आपण फक्त अनंत चतुर्दशीच्या दिवशीच बांधू शकतो, असा अनंताचा धागा नक्की घेऊन या. आपल्याला तो स्वामी समर्थ केंद्रामध्ये सहजरित्या उपलब्ध होतो आणि जर तो उपलब्ध झाला नाही तर लाल पिवळ्या रंगाचा जो आपला धागा असतो तर तो घ्यायचा आहे, त्याला 16 गाठी मारायच्या आहे आणि भगवान विष्णूंच्या पूजेमध्ये हा धागा आपल्याला ठेवायचा आहे. भगवान विष्णूंना चरणस्पर्श झाल्यानंतर हा धागा आपल्याला आपल्या हातामध्ये घालायचा आहे. हा धागा आपण आपल्या हातामध्ये बांधल्यानंतर हा आपल्याला 12 महिने म्हणजे पुढच्या अनंत चतुर्दशीपर्यंत तसाच आपल्या हातामध्ये ठेवायचा आहे. याच्यामुळे कोणत्याही प्रकारची नकारात्मक ऊर्जा तुम्हाला जवळ येऊ देणार नाही किंवा तुमच्याजवळ नकारात्मक ऊर्जा येणार नाही. त्याचबरोबर तुमचं नेहमी भगवान विष्णू संरक्षण करतील. कोणत्याही प्रकारची इडापिडा तुमच्यावरती येणार नाही आणि तुम्हाला कोणत्याही प्रकारचा त्रास जो आहे तो होणार नाही. नेहमी आपल्याला देवतांची साथ लाभेल. आपल्या देवघरातील जे देव आहे किंवा कुलदैवत आहे त्यांचीसुद्धा आपल्याला नेहमी साथ लाभेल आणि सर्व विघ्न आपल्या आयुष्यातील दूर होतील. घरामध्ये चहूबाजूने पैसा यायला सुरुवात होईल. घरातली वादविवाद भांडणंसुद्धा कमी होण्यास मदत होईल आणि आपलं संपूर्ण वर्ष जे आहे ते अगदी सुखात समाधानामध्ये जाणार आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला या छोट्या मोठ्या गोष्टी ज्या आहेत त्या करायच्या आहे आणि आपलं जीवन जे आहे ते सुखी करायचं आहे. I hope ही माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत नक्कीच शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.